चंद्रपुरात भर पावसात कर्मचारी संपावर. महाराष्ट्र वीज कंपनीच्या खाजगीकरणाच्या विरोधात निदर्शन. महाराष्ट्र वीज कंपनीच्या खाजगीकरणाच्या निदर्शनार्थ आणि समांतर वीज परवाना धोरणाविरोधात महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी, अभियंते, अधिकारी संयुक्त कृती समितीच्या नेतृत्वाखाली आज राज्यभर 86,000 वीज कर्मचारी, अभियंते, अधिकारी व कंत्राटी कर्मचारी संपात सहभागी झालेत. चंद्रपूर बाबूपेठ येथील महावितरण मुख्य कार्यालयावर भर पावसात आंदोलन कर्मचाऱ्यांनी निदर्शनं केली. समांतर वीज परवाना धोरणाअंतर्गत टॉरंट पॉवरला 16 आणि अदानीला 8 विभाग देण्याचे अर्ज आयोगाने स्वीकारले. या निर्णयामुळे महावितरणसह तीनही वीज कंपन्यांच्या अस्तित्वावर आणि कर्मचाऱ्यांच्या भविष्याला धोका निर्माण झाल्याचा आरोप आहे. 22 जुलै रोजी आयोगाकडे जाहीर सुनावणी आहे. मात्र ही सुनावणी केवळ औपचारिक असल्याचा आरोप कृती समितीने केला. खाजगीकरण धोरण रद्द करणे, समांतर वीज परवाना आणि 329 उपकेंद्रांचं खाजगीकरण थांबवणं, रिक्त पदांची भरती, कंत्राटी कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी सामावून घेणं, पेन्शन लागू करणं, प्रकल्पांचे खाजगीकरण थांबवणं आदी मागण्या कर्मचाऱ्यांनी रेटल्या. खाजगीकरणाच्या धोरणाविरोधात एकजुटीनं संपात सहभागी व्हावं आणि आपल्या हक्कांसाठी संघर्ष करण्याचा निर्धार कृती समितीने केला.
आमच्या महावितरणच्या संयुक्त कृती समितीतर्फे विविध मुद्द्यावरती मोर्चा आहे. त्याच्यामधले महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खाजगीकरणाच्या विरोधात आहे, ज्याच्यामध्ये समांतर वीज वितरण परवाना या महावितरण कंपनीमध्ये लागू करण्याचे जे षडयंत्र वरिष्ठ प्रशासनातर्फे चालू आहे, त्याचा आमचा सर्वस्वी विरोध आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने समांतर वीज वितरण कायद्यामध्ये, समांतर वीज वितरण परवान्यामध्ये प्रामुख्याने 3 कंपनीला लायसन आमच्याच इन्फ्रास्ट्रक्चरवरती विद्युत ग्राहकांना वीज वितरणचा परवाना देण्याचे षडयंत्र आखण्यात येत आहे. याच्यामध्ये खास करून समांतर वीज वितरण परवानामध्ये जे सामान्य ग्राहक आहे आणि खास करून जे कृषी पंपाचे जे ग्राहक आहे, शेतीचे जे ग्राहक आहे, ज्यांना आम्ही क्रॉस सबसिडी देत असतो, त्या क्रॉस सबसिडीचं फार नुकसान होणार आहे. आणि मुख्यतः जे आमचे जे क्रीम पॉकेट्स आहे, खास करून अर्बन सिटीज आहे, जिथे कुठलाही काही त्रास आणि विद्युत हानी नाही, असे खास करून पॉकेट्स हे समांतर वीज वितरण परवानामध्ये अदानी, टोरेंट यासारख्या कंपनीला देण्यात येत आहे, जिथे कुठलीही विद्युत हानी नाही, जिथे आतापर्यंत आमचं काम खूप चांगलं राहिलेलं आहे. आणि अशा ठिकाणी समांतर वीज वितरण परवानामध्ये त्यांना देऊन जे आमचे बाकीच्या ठिकाणी आम्ही जिथे ज्या कृषी पंप म्हणा किंवा औद्योगिक ग्राहक जिथे सबसिडी देत असतो, त्या ठिकाणी सामान्य ग्राहकांचे फार नुकसान होणार आहे. आणि या सर्वस्वी समाज वीज वितरण परवान्यासाठी आमचा सर्वस्वी विरोध आहे. या अगोदर आमचा 2023मध्ये खाजगीकरणाच्या विरोधात मोर्चा झाला होता. त्यामध्ये त्यावेळेस ते विद्यमान तत्कालीन ऊर्जा मंत्री होते, त्यांनी म्हटलं होतं की खाजगीकरण कधीच होणार नाही. परंतु आज वस्तुस्थिती अशी झालेली आहे की खाजगीकरणाच्या विरोधात समाजन वीज वितरण परवान्याबद्दल MERCमध्ये हिअरिंगसुद्धा झाली आणि त्याची येणाऱ्या 22 जुलैला हिअरिंग आहे आणि त्याची परवाना देण्याकरिता जवळपास 29 विभागामध्ये तो समांतर वीज वितरण परवाना लागू करण्याचा आहे आणि याचा आमचं सर्वांचा विरोध आहे. आमचे समस्त ग्राहकांना सुद्धा विनंती आहे की या समांतर वीज वितरण परवानामुळे सगळ्या ग्राहकांचे सामान्य ग्राहक वर्गाचे फार नुकसान होणार आहे. त्यामुळे आमची सर्व या विरोध प्रदर्शनामार्फत आमची प्रशासनाला विनंती आहे की हा खाजगीकरणाचा जो तुम्ही कट रचलेला आहे हा कट तुम्ही इथेच माघार घ्यावी व याचा आमचा सर्वस्वी विरोध आहे. जनरेशन आणि जनरेशन यांच्या पण खाजगी जे 200 फारेशनमध्ये जे 200 कोटीच्या वरती जे टेंडर राहते ते टेंडर सर्वस्वी खाजगीकरणाला देण्याचा कटसुद्धा राहते, त्याचाही आमचा विरोध आहे. आणि जलविद्युत प्रकल्प जे 35 वर्षापासून आम्ही चांगल्या पद्धतीने झालो आहे ते मेंटेनन्सच्या नावाखाली खाजगी कंपन्याला देण्यात येत आहे आणि अशा प्रकारचे आणखी बहुतसे विविध मुद्दे आहे. परंतु आजचा जो हा संप जो आहे आमचा मुख्यतः जवळपास 13 मागण्या आहेत, त्यामध्ये खाजगीकरणाला सर्वस्वी.